Lok Sabha निवडणुकीत बारामतीमधील पवार कुटुंबातील लढतीची चर्चा रंगली आहे. शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार आहे. या लढतीमध्ये अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनीही अजित पवार यांच्यावर तुफान हल्ला केला होता. त्यांनी काटेवाडीत बोलताना अजित पवार यांच्यावर टीका केली होती. या टीकेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मार्मिक उत्तर दिले. त्यांनी एका अर्थानं श्रीनिवास पवार यांना सल्ला दिलाय. रक्ताची नाती कधी तुटत नाहीत, विरोध करा पण बोलताना भाषेवर नियंत्रण ठेवा, असा सल्ला भुजबळ यांनी दिलाय. नेमकं काय म्हणालेत भुजबळ, पाहूयात.
आता हा खरं म्हणजे याच्यावर भाष्य करणं आम्ही योग्य होणार नाही, परंतु हे असं दिसतं आहे की अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतोच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच, करा ना, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काही हे काही तुटत नाही. आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे, एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे. त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाही. अगदी आता अलीकडे कितीतरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातात, राज ठाकरेकडे काय झालं तर ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं. तर रक्ताची ही नाती असतात, तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत ही वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.